पाथर्डी तालुक्यातील धार्मिक स्थळांच्या रस्त्यांसाठी निधी द्या, मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे आमदार शिवाजी कर्डिले यांची मागणी. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ येथील गुरु आनंद तीर्थ आणि नगर तालुक्यातील भैरवनाथ देवस्थानच्या रस्त्यांसाठी सी आर एफ फंडाअंतर्गत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे भरीव निधीची मागणी आमदार शिवाजी कर्डिले यांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ हे जैन धर्माचे राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराजांचे जन्मस्थान आहे. त्यामुळे वर्षभर देशभरातून भाविक येथे येत असतात. तसेच आगडगाव येथील कालभैरवनाथ देवस्थान हे जागृत देवस्थान म्हणून नावारूपाला येते आहे. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी वर्षभर भाविकांची रीघ असते. त्यामुळे या तीर्थस्थळांना जोडणारे रस्ते उच्च दर्जाचे आणि दुपदरी असावेत, जेणेकरून महामार्गावरून या तीर्थस्थळांकडे जाणाऱ्या भाविकांना कुठलीही अडचण येणार नाही. यासाठी आमदार कर्डिले यांनी खोसपूर ते चिचोंडी शिराळ, जेऊर ते चिचोंडी शिराळ आणि भुईकोट किल्ला ते आगडगाव मार्गे मिरी या रस्त्यांसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे भरीव निधीची मागणी पत्राद्वारे केली आहे. या रस्त्यांसाठी लवकरच निधीची तरतूद करून ही कामे मंजूर करण्यात येतील, असे आश्वासन मंत्री गडकरी यांनी यावेळी दिले. तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर राहुरी तसेच अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर राहुरी आणि नगर तालुक्यातून जाणारा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग या रस्त्यांचे केंद्रीय रस्ते विकास महामंडळाने भूसंपादन प्रक्रिया पूर्ण केली आहे. परंतु या भूसंपादनाचा कोणताही मोबदला अद्यापपर्यंत संबंधित शेतकऱ्यांना मिळाला नाही. या रस्त्यांअंतर्गत येणाऱ्या शेतजमिनीवर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे शिक्के पडल्यामुळे शेतकऱ्यांना या जमिनीबाबत कोणतेही खरेदी विक्री व्यवहार अथवा कर्ज प्रकरणे करता येत नाहीयेत. त्यामुळे शेतकरी अतिशय अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे निवाड्यांप्रमाणे शेतकऱ्यांना मोबदला मिळण्यासाठी प्रशासनाला आदेश व्हावेत, अशी विनंती आमदार कर्डिले यांनी केली आहे.